झाले. आपण जो काळ अनुभवलाय तो काळ आताच्या लेकरांच्या नशिबात नाही आणि म्हणून त्या दोन कविता मी निवडल्यात. मी आपल्याला त्या कविता ऐकतो ऐकवतो आणि पाच मिनिटांमध्ये आपली रजा घेतो. त्यातली एक कविता आहे एकत्र कुटुंब. होतं का नाही आपल्याकडे एकत्र कुटुंब? आणि किती माणसाचं असायचं, ओसरीवर पंगत बसायची आणि काय तो थाट होता. दिवाळीच्या वेळेस सगळेजण जमायचे. आता कुठलं कुटुंब एकत्र राहिलंय काय, खूप कठीण झाला सगळा काळ. आणि मग ते दिवस डोळ्यासमोर येतात आणि मग त्या भावना जागृत होऊन कविता तयार होते. तर ही कविता मी पहिली वाचतो माझी, एकत्र कुटुंब. माझ्या लहानपणी आमचे एकत्र कुटुंब असायचे. आजी आजोबा चुलत भाऊ एकत्र जेवायला बसायचे. दिवस शिल्लक असतानाच आई स्वयंपाकाला लागायची. दिवस शिल्लक असतानाच माझी आई स्वयंपाकाला लागायची आणि एका पंक्तीला अख्ख्या वांग्याची किलोभर भाजी लागायची. एकमेकाशी सगळी माणसं किती प्रेमानं वागायची. देवघरासमोर ओसरीवर आजी गोष्टी सांगायची. हाती पडेल ते काम करून माझी आई दमायची, पण माहेरी जाऊ नाही दिले तरी पुन्हा इथेच रमायची. वेगळा कसलाच हिशोब नव्हता, एकत्र मालमत्ता होती आणि सगळ्या घरावर माझ्या आजीची एक हाती सत्ता होती. आजीचा शब्दच कोणी मोडत नव्हतं. घरी आलेला अनोळखी सुद्धा पोट भरून जेवायचा. आता आमच्या घरचे सुद्धा विचारते तुम्ही किती भाकरी खाणार आहे, कारण मावशी लावलेली आहे, बायकोला आता करणं होईना आणि मग तिला ते गुत्त दिलेलं आहे स्वयंपाकाचं, तुम्ही किती खाणार आहे, तर मग आधीच चापून बघावं लागतं किती बसावं. परंतु तसं नव्हतं हो. काय आग्रह होता, काय काळ होता तो, भारावलेले दिवस होते ते. घरी आलेला अनोळखी सुद्धा पोट भरून जेवायचा आणि चोवीस तास देवासमोर नंदादीप तेवायचा. राहिलाय का आता? किमान चार दुपटी शेपट दावणीला असायची. शेपट म्हणजे जनावर. किमान चार तरी दुपटी शेपट दावणीला असायची आणि दही दूध तूप लोण्याची कधीच कमी नसायची. वडिलांनी खाऊ आणला तर काका कपडे आणायचा. वडिलांनी खाऊ आणला तर काका कपडे आणायचा आणि पूर्वजांचा तो जुना वाडा घट्ट नाती विणायचा. एकमेकाची शर्ट चड्डी एकमेकांनी घालायची, बनेन बदली बदली व्हायची कधीतरी. एकमेकाची शर्ट चड्डी एकमेकांनी घालायची आणि स्वतःच्या पायातली चप्पल देऊन बहीण अनवाणी चालायची. कसलं प्रेम होतं. आजी आजोबांच्या माघारी गैरसमज वाढत गेले. जुने माणसं जसे जसे काळाच्या पडद्याआड जाऊ लागले तसं तसं कुटुंब व्यवस्था बदलू लागली. आजी आजोबाच्या माघारी गैरसमज वाढत गेले. सख्खे भाऊ एकमेकाची उणी दुनी काढत गेले. कालपर्यंत आपलं माणूस एकमेकाला परक झालं आणि वैयक्तिक स्वार्थापोटी बंधुप्रेम पारख झालं. एकाच वाड्यात दोन चुलीवर वेगळा स्वयंपाक होऊ लागला. एकाच वाड्यात दोन चुलीवर वेगळा स्वयंपाक होऊ लागला आणि आपला घास प्रत्येक जण मांडी आड खाऊ लागला.
आता सारखं वाटतं पुन्हा पंगत जेवायला बसेल काय, आता सारखं वाटतं पुन्हा एकत्र पंगत जेवायला बसेल काय, आणि घराघरात पहिल्यासारखं एकत्र कुटुंब दिसेल काय, घराघरात पहिल्यासारखं एकत्र कुटुंब दिसेल काय. काय अवघड वाटलं या कवितेत सांगा, परंतु त्या काळात ती कविता घेऊन गेली. याच्यानंतर माझी दुसरी कविता दोन मिनिटाची. ही कविता, या कवितेचा जन्म सांगतो, कारण आमची प्रसूती कधी एसटीत होती, कधी जीपमध्ये होती, कधी कवीची प्रसूती कुठं होईल सांगता येत नाही. आणि मग ते लेकरू सगळ्यांना दाखवा वाटतं त्याला, असे तो आनंदच वेगळा असतो. आपल्याला झालेलं लेकरू लोकांनी पाहावं आणि त्याला चांगलं म्हणावं हे प्रत्येकाला वाटतं का नाही? आणि म्हणून तसंच कवीचं आहे. कवीचं मगाच सरानं सांगितलं की हे आमचे अपत्य आहेत आणि याच्यामध्ये हम दो हमारे दोची आठ नाही, आम्हाला किती जन्माला घालता येते. त्यातले काही चांगले निघतेत, काही वाईट निघतेत, काही अंगलट येते.